बा भीमाची एकच सही, बाते बदली है कितनी भाई. भटबामणाचं होतं राज्य, बाकी सारेच होते विभाज्य. आज मात्र बा भीमाच्या सहीने केली कमाल. शिकतेय स्त्री शूद्र आणि होती मालामाल. या बा भीमाची एकच सही, बाते बदली है देख कितनी भाई. चांभाराने सोलली या चपलाची शिलाई, तो शिकतोय होतो कलेक्टर अन शिपाई. तो कराया लागलाय सही. मांगाचं काम होतं हलगी वाजवणं, आज झाली या प्रगती भीमाच्या उपकारानं. जगतोय तो पण आज स्वाभिमानानं, माणूस बनवलं बघ त्यालाही भीमानं. बा भीमाची एकच सही, केली कमाल किती रे भाई. मांग महार चांभार कुंभार आज जगतोय अभिमानानं. व्यावसायिक झाले, खासदार झाले, नोकरीत गेले, बनले बघा आमदार. या भीमाच्या सहीची कमाल. धनगर वडार पेंढारी कोळी, जेथे भाजतोय घरी तुपाची पोळी, सर्वांची बघा भरली या झोळी. बा भीमाची सहीची कमाल. स्त्रियाही शिकल्या पुढारल्या किती, हक्क मिळाला अहो भीमाने दिला. भीमाच्या सहीची कमाल, आज जो तो झाला या मालामाल.